रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सलग दुसऱ्यांदा व्याजदरात कपात केली आहे. म्हणजे काय, तर रेपो रेट पंचवीस बेसिस पॉईंट्सने कमी करून आता सहा टक्क्यांवर आणलाय. ही बातमी ऐकून तुमच्या मनात प्रश्न आलाच असेल, याचा माझ्या खिशावर काय परिणाम होणार? माझं गृहकर्ज, ऑटो लोन किंवा पर्सनल लोन स्वस्त होणार का? तर हेच सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीने सात ते नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात बैठक घेतली. या बैठकीत R B I governor Sanjay Malhotra यांनी रेपो रेट सहा पूर्णांक पंचवीस टक्क्यांवरून सहा टक्क्यांवर आणण्याचा निर्णय जाहीर केला. हा दुसरा सलग कपात आहे. याआधी फेब्रुवारीतही पंचवीस बेसिस पॉईंट्सची कपात झाली होती. तर रेपो रेट म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं तर हा तो दर आहे ज्याने आर बी आय बँकांना कर्ज देतं. हा दर कमी झाला की बँकांना स्वस्तात पैसे मिळतात आणि मग त्या आपल्याला म्हणजे सर्वसामान्यांना कमी व्याजदरात कर्ज देऊ शकतात. पण हा फायदा आपल्यापर्यंत पोहोचणार का, हे जाणून घेऊयात. आता मुख्य प्रश्न म्हणजे या कपातीचा तुम्हाला आणि मला कसा फायदा होणार? तर पहिलं म्हणजे कर्जाचे हप्ते कमी होतील. रेपो रेट कमी झाल्याने बँका त्यांचे व्याजदर कमी करतील. विशेषतः गृहकर्ज, ऑटो लोन आणि पर्सनल लोनचे ई एम आय कमी होऊ शकतात. उदाहरणार्थ, जर तुमचं पन्नास लाखांचं गृहकर्ज असेल वीस वर्षांसाठी आणि व्याजदर आठ पूर्णांक पाच टक्क्यांवरून आठ टक्क्यांवर आला तर तुमचा मासिक ई एम आय एकोणीसशे साठ रुपयांनी कमी होईल. म्हणजेच वर्षाला जवळपास तेवीस हजार पाचशे रुपयांची बचत होऊ शकते. दुसरं म्हणजे नवीन कर्ज स्वस्त होईल. नवीन घर किंवा गाडी घ्यायची योजना असेल तर आता तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळू शकतं. विशेषतः फ्लोटिंग रेट लोन घेणारे लोक याचा ताबडतोब फायदा घेऊ शकतात. तिसरं म्हणजे उद्योगांना चालना. छोटे व्यवसाय आणि एम एस एम ई सेक्टरलाही स्वस्त कर्ज मिळेल, ज्यामुळे रोजगाराच्या संधी वाढू शकतात. चौथं म्हणजे अर्थव्यवस्थेला बूस्ट. आर बी आयने हा निर्णय घेतला कारण अर्थव्यवस्था सध्या मंदावली आहे आणि अमेरिकेच्या नव्या टॅरिफमुळे निर्यातीवर परिणाम होऊ शकतो. स्वस्त कर्जामुळे लोक जास्त खर्च करतील आणि अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर येईल. पण हे सगळं वाटतं तितकं सोपं नाही. काही गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. यामध्ये पहिलं म्हणजे बँकांचा निर्णय. बँक हा फायदा पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोचवतील का हे त्यांच्यावर अवलंबून आहे. काही बँकांनी आधीच लेंडिंग रेट कमी केलेत, पण काही थांबून पाहतील. तुमच्या कर्जाचा रिसेट डेट कधी आहे हेही महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे डम्पिंगचा धोका. अमेरिकेने चीनवर चौतीस टक्के टॅरिफ लादलाय. यामुळे चीनची स्वस्त उत्पादनं भारतात डंप होऊ शकतात, ज्याचा स्थानिक उद्योगांना फटका बसेल. तिसरं म्हणजे अनिश्चितता.
ही कपात फक्त नव्वद दिवसांसाठी नाही, पण भविष्यात काय होईल हे सांगता येत नाही. जर टॅरिफ वाढलं तर आरबीआय पुन्हा धोरण बदलू शकते, हे मात्र निश्चित. आरबीआयची ही सलग दुसरी व्याजदर कपात सर्वसामान्यांसाठी एक चांगली संधी आहे. तुम्ही कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर आता ही योग्य वेळ असू शकते, पण बँकेच्या धोरणांवरही लक्ष ठेवा. तुम्हाला काय वाटतं, ही कपात तुमच्या आयुष्यावर कसा परिणाम करेल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच अपडेट्स आणि नवीन माहिती हवी असेल तर बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.